जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. श्री मनोज जरांगे पाटील समर्थक. अंतरवाली सराटी या गावाच्या अलीकडे असलेले वडगोद्री गावामध्ये हाकेचं उपोषण चालू झालं. पण सर्वांना माहीत आहेत का हाकेच्या उपोषणामागं कुणाचा हात आहे? हाच तर व्हिडिओ आम्ही सर्वांपर्यंत पोहोचत आहेत P K production YouTube चॅनलवरती. श्री मनोज जरांगे पाटील यांनी मरा सहा कोटी मराठा समाजासाठी आरक्षणाचा लढा उभा केला आणि उपोषणाला बसले सहा वेळेस. आणि त्याच्यामध्ये मराठा समाजाचे आमदार किंवा वेगवेगळे वेगवेगळे कुत्रे, चार कुत्रे, दोन कुत्रे सोडण्यात आले. मग त्याच्यानंतर हाके नावाचा कुत्रा जन्माला आला, एक ससाने नावाचा कुत्रा जन्माला आला. मग ह्या कुत्र्याचा मालक कोण हे शोधण्यासाठी आम्ही अंतरवाली सराटीला जात असताना वडगोद्री गावामध्ये आम्ही त्याचा तपास लावला. वडगोद्री गावामध्ये गेल्याच्या नंतर हाके आणि ससाण्याचं उपोषण चालू होतं. तिथं आम्ही एक एक वडापाव खाल्ला आणि गावातल्या ओबीसी समाजाला, ओबीसी समाजाच्या लोकांना विचारपूस केली की हे काय चालू आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे उपोषण चालू आहे म्हणे. म्हटलं हे उपोषण कशा संदर्भात आहे? तर ओबीसीचं आरक्षण बचाव म्हणून. पण ओबीसीचं आरक्षण बचाव म्हणून हे उपोषण आम्हाला तर याच्यावर शंका आली म्हणे, कारण की वडगोद्री गावच का बरं यानं अंतरवाली सराटीपाशीच यानं उपोषणाला का बसला? याच्या गावात बी हा बसू शकत होता, पण याच्या गावातले लोक याला भावच देत नाही म्हणे. यांनी स्पष्ट समजतंय याचा अर्थ उपोषणाला बसायला प्रत्येक जातीच्या लोकांना कायद्यात आहे, कुठे बी उपोषणाला बसू शकतात. पण जर मराठा समाजाचं उपोषण तिथं चालू आहे तर वडगोद्री गावामध्ये आपण कशाला उपोषणाला बसायचं? तुझ्या गावातून पंढरपूर तिथून तुला काढून दिलं म्हणून तू इथं येऊन उपोषणाला बसला, तुझ्यासोबत दोन लोकं घेऊन आला. अरे उपोषण असं असतं का? वडापाव खाऊन पाणी पिऊन. तुझे सगळे व्हिडिओ आमच्याकडे आहे, तुझं सगळं, अरे तुझं बोलवता धनी कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे. आणि तू ओबीसीचा मोरक्या नसून तू देवेंद्र फडणवीसचा बारक्या आहेत हे सर्वांना माहीत झालं आहे. तरी त्याच्यामुळेच ओबीसी समाज आमच्या पाठीमागे आहे. एक मराठा लाख मराठा. जरांगे जरांगे पाटील पाटील पाटील.